बऱ्याचदा घाणेरड्या दातांमुळे लाजिरवाणेपणाचा सामना करावा लागतो. पिवळे दात सौंदर्याची चमक देखील कमी करतात. जेव्हा तुम्ही कोणाबरोबर बोलत असता तेव्हा दातांचा पिवळेपणा तुमचा आत्मविश्वास आणखी कमी करतो. दातांचा पिवळेपणा दूर करण्यासाठी तुम्हाला खूप पैसे खर्च करण्याची गरज नाही. तुम्ही ते घरी देखील स्वच्छ करू शकता. काही घरगुती उपाय आहेत ज्याद्वारे तुम्ही तुमच्या दातांची चमक परत मिळवू शकता आणि पिवळेपणा पूर्णपणे काढून टाकू शकता. एक. ॲपल सायडर व्हिनेगर. दातांचा पिवळेपणा दूर करण्यासाठी ॲपल सायडर व्हिनेगर खूप प्रभावी असल्याचे म्हटले जाते. एक ग्लास पाण्यात एक चमचा ॲपल सायडर व्हिनेगर मिसळून आठवड्यातून दोनदा गुळण्या केल्याने दातांचे डाग कमी होऊ शकतात. दोन. केळी. केळीची साल दातांचा पिवळेपणा दूर करण्यासाठी खूप प्रभावी असल्याचे म्हटले जाते. यासाठी केळीच्या सालीचा आतील भाग दोन ते चार मिनिटे दातांवर घासल्याने काही दिवसांत पिवळेपणा दूर होतो. खरं तर केळीच्या सालीमध्ये असलेले खनिजे दात पांढरे करण्यास मदत करतात. तीन. स्ट्रॉबेरी आणि मीठ. स्ट्रॉबेरी आणि मिठाच्या मदतीने तुम्ही दातांचा पिवळापणा देखील दूर करू शकता. यासाठी स्ट्रॉबेरी मॅश करा, त्यात चिमूटभर मीठ घाला आणि दातांवर चोळा आणि नंतर पाच मिनिटांनी धुवा. स्ट्रॉबेरीमध्ये मॅलिक ॲसिड असते, जे दात पांढरे करण्यास मदत करते. चार. हळद. एक चिमूटभर हळद घ्या आणि त्यात थोडे पाणी घालून पेस्ट तयार करा. ही पेस्ट दातांवर लावा आणि तशीच राहू द्या आणि सुमारे पाच मिनिटांनी ब्रश करा. हळदीचे अँटी बॅक्टेरियल गुणधर्म नैसर्गिकरित्या दात उजळण्यास मदत करू शकतात. पाच. कडुलिंब. प्राचीन काळापासून लोक तोंडाच्या आरोग्यासाठी कडुलिंबाचा वापर करत आहेत. कडुलिंबाच्या डहाळ्यांनी दात घासल्याने नैसर्गिकरित्या दात स्वच्छ होतात आणि हिरड्याही निरोगी राहतात. सहा. मीठ आणि मोहरीचे तेल. दात स्वच्छ करण्यासाठी मीठ आणि मोहरीचे तेल हा खूप जुना उपाय आहे. पिवळेपणा दूर करण्यासाठी चिमूटभर मिठात दोन ते तीन थेंब मोहरीच्या तेलाचे मिश्रण करा आणि दातांवर मालिश करा. काही दिवसांत दात चांदीसारखे चमकू शकतात.